बोनस भेटला नाही आहे.
बोनस ते बाकीच्या जिल्ह्यात दिलेले आहे म्हणे.
बाकीच्या जिल्ह्याशी घेणं नाही, आपल्या सुपर हॉस्पिटल सोबत घेणं देणं आहे, बाकीच्या जिल्ह्याशी घेणं देणं नाही आहे आपल्याला.
बोनसचा विषय आहेच ना, बोनस दिला नाही त्यांनी.
बोनस नाही दिला. त्यानंतर दरवर्षी शासन
नाही, वारंवार आम्ही सक्षम फॅसिलिटी पत्र दिलेले आहे की यांचे रेग्युलर पगार देण्यात यावे.
डी पण लागू केले नाही, डी लागू केले नाही. आता जे दरवर्षी जे जे येतात, तुम्हालाही लागतात, त्यांनाही लागतात. नुसतं वाढून राहायचं तर थोडा राहायचं.
हमारी मांगे, पगार बोनस जल्दी करो. हमारी मांगे पूरी करो. पगार बोनस जल्दी करो. हमारी मांगे, पगार बोनस जल्दी करो. आमचा बोनस, आमचा पगार नाही झाला तर
काम बंद.
प्रहार जनशक्तीचा, बच्चूभाऊ कडूचा, गौरवभाऊ ठाकरेचा. गौरवभाऊ तुम आगे बढ़ो, गौरवभाऊ तुम आगे बढ़ो. आमचा बोनस, आमचा पगार महिन्याच्या महिन्या. जय हो प्रहार जनशक्तीचा.
दादा म्हणते डॉक्टर सांगा बरं, काय दिमाग आहे मंडळ.
माझं नाव शालू सुभाष गावंडे आहे. मी स- प्लास्टिक वार्डमध्ये काम करत आहे. मी विधवा आहे. आम आम्हाला पगार वेळेवर मिळत नाही. हमेशा हे सक्षमचं नाटक चालतं. आता आम्ही काय करावं? हमेशा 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 तेच चालू राहते यायचं. दोन महिने गेले, चार महिने गेले, पेमेंट होत नाही. आम्हाला बोनस पाच वर्षापासून दिलं नाही, बस फक्त एक वर्षाचं बोनस दिलं. आता आम्ही काय करावं? सगळे भाड्यानं राहतो. मला दोन मुलं आहे. मी विधवा आहे. माझं घर माझ्यावरच चालते. आता आमचं कोणं काहीतरी करायचं, नाहीतर आम्ही काम बंद करून काम करणार नाही. हेच मागणी आहे आमची का आम्हाला महिन्याच्या महिन्या पेमेंट व्हावं आमचं.
आणि आमच्या मागण्या पुऱ्या कराव्या. मागण्या पूर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही काम करणार नाही, असंच आंदोलन चालू ठेवणार आहे.
वीस डिसेंबर दोन हजार वीस साली सक्षमला सुपर स्पेशालिटी अमरावतीचा ठेका मिळाला. त्या अंतर्गत एकशे सत्तावीस कर्मचारी इथे कार्यरत आहे. परंतु ज्या दिवसापासून ठेका मिळाला तेव्हापासून कधीच महिन्याच्या महिन्या कर्मचाऱ्याला पेमेंट मिळाले नाही. पेमेंट मिळते दोन महिने, तीन महिने, चार महिने झाल्यानंतर एका महिन्याचं पेमेंट मिळते. त्या अंतर्गत इथं बाहेरगावचे मुलं काम करतात, त्यांना दोन दोन तीन तीन महिने पेमेंट मिळत नाही, ते भाड्याच्या घरात राहतात, त्यांची खायची सोय लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी कोणाकडे जावं आणि कोणाकडे जाब मागावा हा विचार कर्मचाऱ्यांनी कर्मचारींना वेतन देणाऱ्या सक्षमचे जे आमचे कर्म अधिकारी लोक आहेत किंवा हॉस्पिटलचे अधिकारी लोक आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करायला हवा. म्हणून आम्ही आज इथे आंदोलनावर बसलेलो आहे. याआधीसुद्धा आम्ही त्यांना याच्या आधी दहा वेळा पंधरा वेळा त्यांना विनंती केली की आमचा पगार महिन्याच्या महिन्या नियमित करण्यात यावा, आमचं बाकी काही त्यांना मागणं नाही. गरीब कर्मचारी आठ साडेआठ हजार रुपये हातात मिळते, चार चार महिने पगार नाही होत. अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी काय करावं याचा विचार अधिकारी लोकांनी करावा आणि त्यांनी आमच्या महिन्याच्या महिन्या पेमेंट करावं, एवढीच आमची मागणी आहे.
मी वनमाला संजय सदाशिव आहे. मी भाड्यानेच राहत राह पण दोन मुलं असून त्याचे शिक्षण नाही, शिक्षणाला पैसा नाही, फीस पाहिजे, आणि घरात राशन नाही आहे. काय करायचं आम्ही? काम बंद करते आणि गंदगी तर होणारच आहे. आम्ही कामावर नसल्यावर गंदगीच होणार आहे. ते रूम भाडेकरू आहो, घर मालक म्हणते तुम्ही पेमेंट देत नाही ना भाडं तुम्ही खा खाली करू शकता, तुमचं कुकडी जाऊ शकता. सांगा मग आम्ही काय, आम्ही रोडवर सामान टाका काय?
आम्ही काय रोडवर सामान टाकायचं का?
आम्ही इथं ड्युट्या करा आणि पेमेंट नाही झालं वे वेळेवर तर आम्ही म्हणतो आज होते उद्या होते. ते घरमालक म्हणते तुमचं असंच नाटक चालते. आम्ही काय करा आता याच्यावर? सांगितला सर म्हणत होते का आम्ही इकडून पेमेंट दिला आहे पण तिकडून होऊनच नाही राहिलं तर काय करू म्हणे आम्ही, त्याचं काय जबाबदारी आहे म्हणे आम्ही.